नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आता उन्हाळा चालू झाला की आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, पण प्रत्येक वेळेस आपण बाहेरून आणून पिऊ शकत नाही किंवा कोल्ड्रिंक पिणं हे आपल्या हानिकारक असतं. त्याच्यामुळे आपण आज एकदम साध्या सोप्या पद्धतीने टरबूज आणि द्राक्षापासून घरच्या घरी एकदम सोपा असा ज्यूस बनवणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आणि कोणालाही जमेल अशा पद्धतीची, आणि चव मात्र एकदम भन्नाट लागते, जेणेकरून तुम्ही बाहेरचे कोल्ड्रिंक्स पिणं विसरून जाल. तर या ठिकाणी मी टरबूज कापून घेतलेला आहे. आता त्यातला पाव भाग मी बाजूला काढून अशा पद्धतीने साल काढून त्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आता होतील तेवढ्या बिया यातनं काढून घ्यायच्या आहे. काही बिया गेल्या तर काही हरकत नाही. आता मिक्सरच्या भांड्यात टरबूज काढून घेतलं, पाव चमचा मीठ घातलं आणि पाव चमचा काळं मीठ घातलं आणि 2 ते 3च आपल्याला या ठिकाणी पुदिन्याच्या पानाचा वापर करायचा आहे. लक्षात ठेवा, पुदिन्याचे पानं जास्त वापरू नका. आणि पाव लिंबाचा ज्यूस अशा पद्धतीने काढून घेतला, तोही यात घालून घेतला आणि हे आपल्याला मिक्सरला छान बारीकसर असं फिरवून घ्यायचं आहे. गरज जर लागली तर थोडंसं थंड पाण्याचाही वापर करू शकता. आता ज्या बिया गेल्यात त्यामुळे आपल्याला हे थोडंसं गाळून घ्यायचं आहे. आता टरबूज जर गोड नसेल तर तुम्ही याच्यामध्ये 2 ते 3 चमचे साखरेचाही वापर करू शकता. आता एका ग्लासामध्ये टरबूजाचे छोटे काप घातले, वरून टरबूजाचा ज्यूस घालून घेतला. आपला बघा किती मस्त रंग आपल्या ज्यूसला आलेला आहे आणि हा पिण्यासाठीही तेवढाच चवदार आहे. वरून थोडासा क्रश केलेला बर्फही घालून घेतला, जेणेकरून आपल्याला सरबत पिताना थंडगार छान लागावे. लहान मुलं पिणार असतील तर बर्फ नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. छान एका पुदिन्याच्या पानाने वरती सजवलं. आपलं मस्त असं कलिंगडाचं किंवा टरबूजाचं किंवा वॉटरमेलन ज्यूस बनवून तयार झालेलं आहे. हे ज्यूस लहान मुलांना तर खूपच आवडते, त्यासोबत मोठ्यांनाही आवडणारे आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची पाण्याची कमतरताही याने पूर्ण होते. तर आता ज्यूसचा दुसरा प्रकार पाहूया. तर हे ज्यूस आपण द्राक्षापासून बनवलेलं आहे आणि एकदम घरात उपलब्ध असणाऱ्या वस्तूचा वापर करून बनवलेला आहे. आता एक मोठी वाटी या ठिकाणी द्राक्ष मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. लक्षात ठेवा, द्राक्ष हे धुवूनच घ्या, कारण त्याच्यावरती पावडरचा वापर केलेला असतो. आता पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा चाट मसाला घातला. मोजून 3च पुदिन्याचे पानं घेतले आणि हेही मिक्सरला फिरवून गाळून घेतलं. आता ग्लासामध्ये खाली बर्फ टाकला, त्याच्यावरती आपलं थंडगार असं ज्यूस टाकून घेतलं. आता तुम्ही वाटण्यासाठी गरज लागल्यास थंड पाण्याचा वापर करू शकता. द्राक्ष गोड असल्यामुळे मी साखरेचा वापर केला नाही. तुमचे द्राक्ष थोडे आंबट असतील तर तुम्ही साखरेचा वापर करू शकता. आता वरून थोडेसे काळे मीठ आणि थोडासा चाट मसाला भुरभुरायचा. आपलं हेही सरबत बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी कशी वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जा.